स्वाभिमानाची बाब आहे. अहो, एक भिकारी होता, तो रेल्वेच्या डब्यात भीक मागायचा आणि नेहमीप्रमाणे भीक मागता मागता एका माणसासमोर आला आणि म्हणाला, साहेब साहेब भीक द्या ना, साहेब भीक द्या ना. तेव्हा तो समोरचा माणूस म्हणाला, काय करतो? तेव्हा तो भिकारी म्हणला, मी वय भीक मागतो, म्हणजे मी तुला भीक द्यायची आणि त्या बदल्यात तू मला काय देणार? अहो साहेब, मी भिकारी, मी काय तुम्हाला देणार, मी फक्त घेणार, म्हणून तर मी भिकारी. तेव्हा तो समोरचा माणूस म्हणाला, असं नाही, तुला जर काही देता येत नसेल ना तर तुला घेण्याचा अधिकार नाही. ज्या माणसाला काहीतरी देता येतं ना त्याच माणसाला काहीतरी घेण्याचा अधिकार आहे, हे लक्षात ठेव. जा, मी तुला भीक देत नाही. अहो, ती भिकारी टेन्शन मध्ये आलं, या माणसाने आपल्याला भीक दिली नाही, हा तर भिकाऱ्याचा अपमान आहे. तो भिकारी जरूर होता, पण तो भिकारी विचार करू लागला, डोकं खाजू लागला आणि डोकं खाजवत खाजवत डोक्यात शिट्ट्या वाजायला लागल्या. खरंच की राव, आपण फक्त मागतो, आपण फक्त घेतो, आपण फक्त आपला स्वतःचा विचार करतो, आपण इतरांसाठी काहीच देत नाही. आपण सुद्धा इतरांसाठी काहीतरी दिलं पाहिजे, पण देता काय, आपण तर भिकारी. हाच विचार भिकारी करत असताना रेल्वे स्टेशनवर जात असताना त्याला एक फुलांचं झाड दिसलं आणि त्या डोक्यात पटकन झटकन कल्पना आली, बस ठरलं, उद्यापासून लोकांना फुलं देऊन टाकायचे, जो कोणी भीक देईन ना त्याला फुलं देऊन टाकायचे. आणि परत दुसऱ्या दिवशी भीक मागायचा उद्देश सुरू झाला. तो भिकारी भीक मागायचा, फुलं द्यायचा, भीक मागायचा, फुलं द्यायचा. फुलांमुळे माणसाचा चेहरा प्रसन्न व्हायचा, फुलांमुळे माणसाचा चेहरा आनंदित व्हायचा आणि फुलांमुळे माणसाच्या चेहऱ्यावर हसू निर्माण व्हायचं आणि फुलांमुळे आनंदित झालेली माणसं त्या भिकाऱ्याला भीक देऊन टाकायची. अहो, त्या भिकाऱ्याची भीक वाढली, व्यवसाय दान दुप्पट झाला. आणि मग त्या भिकाऱ्याला कळालं, तो तो माणूस म्हणत होता ना ते खरंय, दिल्यानं वाढतं, घेतल्यानं कमी होतं. तो भिकारी पुन्हा भीक मागायचा, फुलं द्यायचा, भीक मागायचा, फुलं द्यायचा. आणि बरेच दिवस निघून गेले आणि नेहमीप्रमाणे भीक मागता मागता तो भिकारी पहिल्या त्या माणसासमोर आला आणि म्हणाला, साहेब साहेब भीक द्या ना, साहेब भीक द्या ना. तेव्हा तो समोरचा माणूस म्हणाला, हे बघ, मी व्यापारी माणूस आहे, व्यापारी माणूस हा देवाणघेवाण करतो, तू आधी मला काहीतरी दे, मग मी तुला भीक देतो. तेव्हा तो भिकारी म्हणाला, अहो साहेब, मागच्या वेळी तुम्ही मला हेच सांगितलं होतं, मी आता सुरुवात केली, तुम्ही आधी मला भीक तर द्या, मी देतो तुम्हाला काय द्यायचं ते ते. आणि त्या व्यापारी माणसाने खिशात हात घातला, काही नाणी काढली, त्या भिकाऱ्याला दिली. भिकाऱ्याने पिशवीत हात घातला, काही फुलं काढली आणि त्या व्यापारी माणसाच्या हातावर ठेवली. तेव्हा तो व्यापारी माणूस म्हणाला, छान, उत्तम, अतिउत्तम, तुला आता मागण्याचा आणि घेण्याचा अधिकार आहे, पण एक लक्षात घे, जो मागतो तो भिकारी आणि जो देतो तो कसला भिकारी. तू लोकांना फुलं देतो म्हणजे तू आता भिकारी नाही तर तू आता व्यापारी झाला. आता मात्र कमाल झाली. त्या भिकाऱ्याच्या डोक्यात डबल शिट्ट्या वाजायला लागल्या. खरंच की राव, आपण भीक मागतो, त्या बदल्यात फुलं देतो, म्हणजे आपण लोकांकडून पैसे घेतो, त्या बदल्यात लोकांना फुलं देतो, म्हणजे हा देवाणघेवाणाचा प्रकार झाला. म्हणजे मी आता भिकार नाही तर मी आता व्यापारी झालो. तो भिकारी गळून गेला, तो भिकारी मागं पडला आणि त्या भिकाऱ्याने एक नवं रूप घेतलं. आणि सहा महिने गेले आणि सहा महिने तो भिकारी मोठ्या सुटाबुटामध्ये, हातामध्ये सुटकेस घेऊन मोठ्या रुबामध्ये त्या रेल्वेच्या डब्यात शिरत होता. आणि जो पहिल्यांदा दोन वेळा व्यापारी माणूस भेटला होता ना, त्या व्यापारी माणसाजवळ हा भिकारी जाऊन उभा राहिला आणि म्हणाला, साहेब ओळखलं का तुम्ही मला? तेव्हा त्या व्यापारी माणसाला भिकारी ओळखूच येईना, ह्याचा सगळा बदल झालेला. तेव्हा तो व्यापारी माणूस म्हणाला, नाही ओळखलं, कोण आपण? तेव्हा तो भिकारी म्हणाला, साहेब ही आपली तिसरी भेट आहे. पहिल्या भेटीत साहेब तुम्ही मला हे सांगितलं होतं, तू भीक मागतो ना, त्या बदल्यात तू लोकांना काहीतरी दिलं पाहिजे. दुसऱ्या भेटीत साहेब तुम्ही मला हे सांगितलं होतं, तू लोकांना फुलं देतो म्हणजे तू आता भिकार नाही तर तू आता व्यापारी झाला. आणि साहेब तुमच्या या शब्दांनी, या वाक्याने माझ्या मनावर, माझ्या काळजावर, माझ्या हृदयावर आधी राज्य केलं आणि मी बहरावून गेलो. माझ्या जीवनात एक आगळी वेगळी कलाटणी मिळाली. आणि साहेब मी आज खरंच फुलांचा व्यापार करतोय, आज मी खरंच फुलांचा व्यवसाय करतोय, ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळे.